साम्राज्य टीकेला चंद्रकांत पाटील यांचे प्रत्युत्तर इंडिया आघाडीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी अमरावती येथे उद्धव ठाकरे यांची जाहीर सभा झाली या सभेत उद्धव ठाकरे यांनी मोदी सरकारवर सडकून टीका केली होती मंगळवारी चंद्रकांत पाटील यांनी उद्धव ठाकरे यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले यावेळच्या निवडणुकांमध्ये ज्याला ज्याला जे जे तोंडाला येईल ते तो तो ते, ते बोलत राहिलेला आहे मग आकडेवारी माहिती करून घ्यायची नाही परिणाम माहिती करून घ्यायची नाही काल माननीय उद्धवजींनी विदर्भातल्या एका सभेमध्ये अत्यंत हास्यास्पद आरोप मोदीजींवर केला की अरे शेतकऱ्यांनो एक लाखाचं खत जेव्हा तुम्ही वापरता त्यावेळेला अठरा टक्के जीएसटी म्हणजे अठरा हजार रुपये तुम्ही सरकारला म्हणजे मोदींना देता त्यातले सहा हजार रुपये ते तुम्हाला शेतकरी सन्मान निधी म्हणून देतात अवो उद्धवजी शेती कधी के तुम्ही केली आहे का शेतकऱ्याला खत किती रुपये जर लागतं तुम्हाला माहिती आहे का खतावर जीएसटी किती लागतो माहिती आहे का खतावर जीएसटी पाच टक्के लागतो आणि तो डिस्ट्रीब्युटरवरून डायरेक्ट कन्झ्युमर म्हणजे शेतकऱ्यापर्यंत येताना इतका निग्लिजिबल राहतो समजा एक लाखाचं खत आहे पाच टक्के लागला पाच हजार तर एक लाखाचं खत घालणारा शेतकऱ्यात शेवटी शेवटी तो तीनशे चारशे पाचशेपर्यंत खाली येतो एक आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शेतकरी सन्मान योजनेमध्ये ज्या शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार मिळतात तो किमान जमीन ज्याची फार कमी जमीन आहे गरीब आहे शेतमजूर आहे त्याला मिळतात त्याला एक लाखाचं खत बीत काही घ्यावं हो लागत नाही आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा की वेळेला एक पोतं किंवा पंचेचाळीस किलोची एक बॅग ज्या वेळेला शेतकरी घेतो तर त्याला दोनशे सहासष्ट रुपये द्यावे लागतात पंचेचाळीस किलो बॅगला जा त्याच्या अगेन्स्ट केंद्र सरकारला कंपनीला अनुदान म्हणून एक हजार पाचशे एकसष्ट रुपये एक्क्याण्णव पैसे म्हणजे सहा पट पैसे अनुदान म्हणून द्यावं लागतो म्हणजे त्याचं खताचं पोतं जे आहे ते मुळात दोनशे सहासष्ट आणि पंधराशे म्हणजे एकोणीशीच आहे त्याला दोनशे सासष्ट मिळतं म्हणजे काय माहिती आहे नाही एक लाखाचं त्याला खत लागतं एक लाखाचं खत लाखा ज्याला लागतं म्हणजे केवढा मोठा शेतकरी त्याला शेतकरी सन्मान योजनेमध्ये पैसे नाही मिळत मान्य उद्धवजी आणि त्यामुळे काहीही बोलायचं शेतकऱ्यांना आणि लोकांना भ्रमित करायचं यातून काही साध्य होणार नाही पुन्हा एकदा एका वाक्यात स्ट्रॅटेजिक मांडायचं झालं तर रासायनिक खतांवर पाच टक्के जीएसटी आहे त्याचा एंड युजर जो आहे म्हणजे शेतकरी त्याला करत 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 तो पाच हजार रुपये एक लाखाच्या अगेन्स्ट शंभर रुपये दोनशे रुपये तीनशे रुपये मिळतो कारण त्याचा त्याचा बेनिफिट मधल्या सगळ्या माणसांना घेत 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 पुढे जायचं असतं आणि प्रत्यक्षामध्ये जे पोतं दोनशे सहासष्टला मिळतं त्याच्या सहा पट म्हणजे पंधराशे समथिंग म्हणजे सोळाशे रुपये सरकारला शेतकऱ्याला त्या खतापोटी अनुदान म्हणून कंपनीला द्यावं लागतं तर माननीय उद्धवजी तुम्हीच तुमची पंचायत करून घेतली की या निमित्ताने सगळे आखडे शेतकऱ्यांनी अरे बापरे माझं तीनशे ती रुपयाचं पुरतो अठराशे रुपयाला घेता घ्यावं लागलं असतं का पंधराशे देत दे का अनुदान सरकार अरे बापरे पा अठरा टक्के नाही पाच टक्के द्याय का आणि मला हार्डली दोनशे तीनशे ती चार्ज इतका जीएसटी बसतो का हे त्याला माहिती नव्हतं ते या निमित्ताने माहिती करून दिलं जय हिंद जय महाराष्ट्र